आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर गतवर्षी एप्रिल 2023मध्ये ढेबेवाडी फाटा अक्षता मंगल कार्यालयानजीक महामार्गावरील पूल पाडण्यास सुरुवात करण्यात आली. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता गतवर्षाचे हे दृश्य. सदर पूल पाडण्याचे काम या परिसरात 15 मे 2023 रोजी पूर्ण झाले. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हा पूल पाडल्यानंतरचं दृश्य पाहू शकता. तर सध्या या ठिकाणी उड्डाणपूल उभारण्याचे काम 21 नोव्हेंबर रोजी सुरू करण्यात आले असून आत्तापर्यंत या ठिकाणी 10 गाळ्यात 140 सेगमेंट बसल्याने 400 मीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. सध्या ढेबेवाडी फाटापासून कोल्हापूर नाका या दरम्यान हे उड्डाणपुलाचे सेगमेंट बसवण्याचे काम सुरू आहे. सेगमेंट बसवल्यानंतर ढेबेवाडी फाटापासून पुढे हा असा उड्डाणपूल दिसत आहे. सुमारे 10 गाळे सेगमेंट बसवून पूर्ण झाले आहेत. आपण पाहू शकता हा व्हिडिओ ढेबेवाडी फाटा ते पुढच्या कराड बाजूकडचं दृश्य आहे हे. तर या मार्गावर हॉटेल सन्मानपासून पुढे अक्षता मंगल कार्यालय व ढेबेवाडी फाटा दरम्यानचे हे दृश्य आहे. अशा स्वरूपाचा हा सेगमेंट बसवून उड्डाणपूल तयार झालेला आहे. सध्या पुढील कामकाज गतीने सुरू आहे. DP Jain कंपनीच्या वतीने हे काम सुरू करण्यात आलेले आहे.